टिप नंबर एक, खजूर एक असं फळ आहे ज्याचे सेवन केल्याने शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळण्यास मदत होते. हृदय निरोगी राहण्यासाठी दररोज खजूर खाणे खूप महत्त्वाचे असते. टिप नंबर दोन, गुलाबाची फुले चावून खाल्ल्याने चेहरा उजळतो आणि गुलाब बारीक करून ओठावर लावल्याने ओठ लाल होतात. टिप नंबर तीन, जास्त टेन्शन घेतल्यामुळे शरीरातील रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. यामुळेच जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. टिप नंबर चार, थंडीच्या दिवसामध्ये इडलीचे पीठ चांगले आंबवण्यासाठी थोडंसं पाणी गरम करून पीठ बारीक करताना टाका, पीठ चांगले आंबले जाईल. टिप नंबर पाच, ज्या महिला आंघोळीनंतर जास्त वेळ केस वाळू देत नाहीत ते आपले केस टॉवेलमध्ये बराच वेळ गुंडाळून ठेवतात. केसाच्या चमकासोबत केसाची मुळेही कमकुवत होतात. टिप नंबर सहा, अचानक पोट दुखू लागल्यास कोमट पाण्यात काळे मीठ टाकून प्यावे, लगेच आराम मिळतो. टिप नंबर सात, गुळाचे सेवन करणाऱ्या महिलांना थकवा जाणवत नाही आणि त्यांची ऊर्जा अबाधित राहते. टिप नंबर आठ, अन्न खाल्ल्यानंतर लगेच झोपणाऱ्या महिला लवकर वृद्ध होतात. टिप नंबर नऊ, काळे मीठ आणि भाजलेले जिरे मिसळून दही खाल्ल्याने दह्याची चव तर वाढतेच, पण भूकही वाढण्यास मदत होते. टिप नंबर दहा, रोज सकाळी रिकाम्या पोटी तुळशीची पाने खाल्ल्यावर सर्दी, खोकला, घसा खवखवणे, घसा दुखणे यासारख्या समस्यांपासून सुटका मिळते. टिप नंबर अकरा, श्वासात दुर्गंधी येत असेल तर तुळशीची पाने नियमित घ्या. यामध्ये आढळणारे गुणधर्म तोंडातील बॅक्टेरिया नष्ट करून श्वासाची दुर्गंधी कमी करतात. टिप नंबर बारा, भेंडीमध्ये सोडियमचे प्रमाण कमी असते आणि गर्भधारणेदरम्यान ती खूप फायदेशीर असते. त्यामध्ये पोटॅशियम भरपूर असते. त्याचे सेवन केल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत होते. टिप नंबर तेरा, आंघोळीनंतर एलोवेरा जेल चेहऱ्यावर लावा. कोरफडातील दाहक विरोधी गुणधर्म आणि त्याचे थंड गुणधर्म त्वचेला आराम देतात. एलोवेरा जेल चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला कोरडेपणा तर दूरच होईल, पण चेहरा मुलायम देखील होईल. टिप नंबर चौदा, जर तुमच्या पायांच्या टाचांना तडे गेले असतील तर मोहरीच्या तेलात थोडी हळद मिसळून लावल्याने टाच बरी होण्यास मदत होते. नक्की एकदा ट्राय करा. टिप नंबर पंधरा, तांदळाचे अतिसेवन मधुमेही रुग्णांसाठी खूप हानिकारक ठरू शकते, कारण भातामध्ये ग्लुकोजचे प्रमाण खूप जास्त असते. टिप नंबर सोळा, चिंच रात्री पाण्यात भिजवून ठेवा, नंतर त्या पाण्याने केस धुवा आणि बदाम तेल किंवा खोबरेल तेलाने मसाज करत राहा. बघा तुमचे केस लांब आणि दाट होईल. टिप नंबर सतरा, मेथीची भाजी करताना त्यामध्ये मुगाची डाळ घाला, कडवटपणा कमी होईल.
टिप नंबर अठरा, शिळा भात परतून खाताना त्यामध्ये चिमूटभर हिंग टाका, त्यामुळे भात बाधत नाही. टिप नंबर एकोणीस, तूर डाळ शिजवताना हळद व तेल घातल्यास डाळ छान शिजते. Last and best tip number वीस, उडीद वड्यांचे पीठ पातळ झाल्यास रवा घालावा, त्यामुळे पीठ घट्ट होते. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in next video. Bye bye, take care. Please do subscribe.